शुभप्रभात मित्रांनो, जय शिवराय. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज 2 सप्टेंबर आहे मित्रांनो. आज बरेच दिवसांनी आपण आज ऑनलाईन आलोय, जवळजवळ 3-4 एक दिवसांनी ऑनलाईन आलोय, कारण आपले जे सासरे होते ते वारलेले आहेत. तर 3 दिवस झाले वार ते जाऊन वर. तर आता आलोय आजपासून ऑनलाईन. तर बघूया आजपासून किती बिझनेस कव्हर करू शकतोय आपण ते. आतापर्यंत ही दुसरी ट्रिप ॲक्सेप्ट केलेली, कस्टमर येत आहे आणि जास्तीत जास्त प्रयत्न राहील, कारण बॅकलॉग हा 3-4 दिवसाचा बॅकलॉग जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे आपल्याला. चांगलं चांगलं अर्निंग झालं पाहिजे, तर प्रयत्न करू, चांगले 100% देऊ आपण आणि बघूया किती बिझनेस होतो इथे. 11 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण आतापर्यंत 10 ट्रिप मारलेले आहेत आणि उबरला बिझनेस केलेला आहे. उबरला आज रेट व्यवस्थित देत होता, म्हणजे आतापर्यंत तरी देतोय. आणि मोठे मोठे ट्रिप्स ज्या होत्या पहिल्या, जेणेकरून किलोमीटरच्या हिशोबाने पहिलं 30 एक रुपयाचा डिफरन्स व्हायचा, तर आता तो आहे तो 15 म्हणजे 10 रुपये कमीत कमी देतोय उबर, पण हाय व्यवस्थित आहेत रेट आज. तर बघा मित्रांनो, 10 ट्रिपमध्ये आपण काही 500 रुपये क्रॉस केलेत आणि प्रायव्हेट बुकिंग पण मारलेले आहेत. 3 ट्रिप मारले आपण, एक 50, 40 आणि 30 रुपयाची. तर आतापर्यंत झालं व्यवस्थित. आता आपल्याला अजून 10 ट्रिप मारायच्या आहेत दिवसभरात आणि संध्याकाळपासून आपलं जरा थोडं वेगळं नियोजन आहे आसपासनं, ते तुम्हाला संध्याकाळी कळेलच. तर बघूया आता काय होतंय ते, इथून पुढे कसं बिझनेस होतोय ते. आपण आहोत आता गुरुद्वारा चौकात. तर इथून ट्रिप पडतीये का बघू. ट्रिप तसे स्लो झालेले आहेत आता, कारण पिकावर संपलेला आहे. बाकीच्यांना पण ट्रिपा पडतात, नुसतं आपल्यालाच ट्रिपा पडाव्यात असं नाहीये. तर बघूया काय होतंय आता पुढे. माझ्या मुलीची शाळा केंद्रीय विद्यालय नंबर 1 देवरोड. तर आता मी तिला घ्यायला आलोय शाळेमध्ये.
तर हे दोन पुस्तकं आपण घेतलेली आहेत आज, एक सोशल सायन्स आणि एक संस्कृत. तर हे दोन पुस्तकं माझ्या मुलीची आहेत, 6वीला येते. पुस्तकं घेऊन आपण आलेलो आहोत शाळेमध्ये. तर मित्रांनो, आता 6:30 वाजलेले आहेत आणि आपण आता घरी चाललेलो आहे. आपण आज 5:30 वाजताच गाडी बंद केलेली होती. कारण तुम्हाला सांगतो, आपण 20 ट्रिप मारल्या होत्या आज. आपण घरी गेलो नाही. आज आपण सासरवाडीत गेलो होतो दुपारी. माझ्या मुलीला शाळेतून तिकडे सोडलं मी आणि मग परत आपण बिझनेससाठी आलो रोडवर. तर 20 ट्रिप मारलेल्या आहेत आपण आणि इन्सेंटिव्ह 300 रुपये घेतलेला आहे. प्रायव्हेटला आपण आज 200 रुपये बिझनेस केला आहे. बऱ्याच दिवसांनी चांगला प्रायव्हेटला बुकिंग म्हणजे हात केला होता आपल्याला, तरीच बरीच भाडी आपण सोडली, आपण थांबलोच नाही. ज्यांनी हात केला त्यांच्याकडे 200 तसे झाले आणि बाकीचे तुम्हाला दाखवतो उबरला कशा ट्रिप मारल्यात आणि किती बिझनेस केला. तत्पूर्वी मित्रांनो, आज 5:30लाच बंद केली आपण, 2-2.5 तास गाडी पहिली बंद केलेली आहे. तर बघूया उद्यापासून 20 ट्रिप मारायच्या उबेरच्या, पण क्वालिटीवाल्या मारायच्या. म्हणजे क्वालिटीवाल्या म्हणजे थोड्या ॲटलिस्ट 60-70च्या तरी ट्रिपा पाहिजे कमीत कमी. आणि उद्यापासून ते अप्लाय करू आपण आणि 20च ट्रिप मारायच्या मित्रांनो, जास्त नाही मारायचा. तर बिझनेस किती केला ते तुम्हाला दाखवतो मी. तर उबरला 1384 20 ट्रिप मारल्या होत्या आणि लास्टची ट्रिप कधी मारली तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा, 4:51 म्हणजे 5ला लास्टची ट्रिप मारलेली आपण 5 वाजताच आणि 300 इन्सेंटिव्ह घेतलाय. छोट्या छोट्या ट्रिप मारल्या आज मित्रांनो आपण, पण उद्यापासून थोड्या मोठ्या ट्रिप्स मारूयात. क्वालिटी वालं काम करायचं आपल्याला कधी पण. 918 ह्याच्यातले आपण पैसे रात काढले होते सकाळी. तर आज आपल्याकडं कॅश जास्त आलेली आहे.
ते प्रायव्हेट बुकिंगचे आहेत आणि 330 रुपयाचा, सॉरी, 330 रुपयाचा पण सीएनजी भरलेला आहे आजचा. तर 1264 रुपये आपल्याला राहिले आहेत. तर आपल्याला 1250 रुपये आज भेटलेले आहेत आणि सीएनजी वगैरे भरून 330 रुपयाचा आज सीएनजी भरला होता. तर ठीकठाक बिझनेस झाला मित्रांनो, असं वाईट पण नाही वाटत आणि जास्त करू शकलो असतो पण नाही केला आपण. तर ठीक आहे, उद्या भेटूया मित्रांनो. आजचा दिवस तर गेला, उद्याचा दिवस बघू काय होतंय ते.